महाराष्ट्रातील पुणे स्तरावरील अघोषित आणि अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. दोन दिवसापूर्वी मी एक नोव्हेंबर पाच पूर्वी नियुक्त ज्यांना G P F, D C P S, N P S काहीच नाही अशा लोकांच्या जुन्या पेन्शन केस करता दिल्लीला होतो. त्याची व्हिडिओ क्लिप आपण ऐकली. काल मी पुण्याला होतो, माननीय संचालक महोदयांसोबत बैठक होती. रेग्युलर निधी जो पगाराचा आहे तो काल पुण्याहून देखील सोडला. आता वाढीव निधी जो आहे, वाढीव निधी म्हणजे नीट समजावून घ्या, अंशतः अनुदानितचे अनेक लेखाशीर्षाचे पगार अनेक जिल्ह्यात अनेक शाळांचे अर्धवट राहत होते. ते राहू नये म्हणून हा पगार रेग्युलर करण्यासाठी लागणारा वाढीव निधी त्याची फाईल अर्थ खात्यात आहे आणि तो देखील सात आठ दिवसात सोडतो. आता मुद्दा आहे की मी मुंबईला होतो, मी एक व्हिडिओ दिला. तो व्हिडिओ होता बावीस तेवीसला ज्या शाळेतील शेवटच्या वर्गाची पटसंख्या कमी आहे तेवढा पुरता मर्यादित होता. पण कोणीतरी कॅप्शन तयार केलं, अघोषित शाळांना अनुदान मिळणार नाही, श्रीकांत देशपांडे कोर्टात जाणार, आणि मला फोन येणं सुरू झालं. एका बहादराने तर असा मेसेज पाठवला की साहेब जरा व्हिडिओ देताना अभ्यास करून द्या, नाही तर इथे शिक्षकांना हार्ट अटॅक येईल. आता माझ्या व्हिडिओला कॅप्शन देणं माझ्या हाती होतं का? ते कुठल्या तरी चॅनलने दिलं. आपण पूर्ण ऐकून आपलं मत बनवायला नको का? आपण तो पूर्ण ऐकायला पाहिजे होता. मी फक्त आणि फक्त बावीस तेवीसला विद्यार्थी संख्या शेवटच्या वर्गाची ज्यांची नाही त्यांच्याकरता तो मर्यादित होता. आता राहिला प्रश्न चौदा ऑक्टोबरचा जी आर. मी त्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की हा जी आर अधिक्रमित होणार आहे. आजही जाणीवपूर्वक सांगतो, हा जी आर अधिक्रमित होणार आहे. मग नवा जी आर काय असेल? नवा जी आर काय असेल आता अद्यापपर्यंत त्याची माहिती नाही. अद्यापपर्यंत कॅबिनेटनी जो काही ठराव मंजूर केला त्याचं इतिवृत्त डिपार्टमेंटकडे आलेलं नाही. ते सोमवारी किंवा मंगळवारी येणार आहे. ते इतिवृत्त आल्यानंतरच तो जी आर तयार होईल. म्हणजे अधिक्रमित होणार हे पक्क, नवीन जी आर येणार हा पक्क, आणि नवीन जी आर सोमवार मंगळवारी ड्राफ्ट होईल.
मग आता त्या त्रुटीचा मुद्दा आहे का? असायला पाहिजे, नसेल तर तो टाकण्याचा मी प्रयत्न करेन. पण आजच्या घटकेला त्रुटीचा मुद्दा नाही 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 म्हणून जी काही व्हॉट्सअपवर ओरड होते, जी आर अधिक्रमित झाला झाला झाला, आजही झाला नाही, अजूनही होणार आहे सांगतोय तुम्हाला. मग ही जी चर्चा होती आहे ही चर्चा कृपा करून थांबवा. त्रुटीचा मुद्दा घेण्याचा आमचा सगळ्यांचा पुरेपूर प्रयत्न आहे आणि ते होईल देखील. तुम्ही फक्त वाट पहा. आज त्याच्यावर काही भाष्य करता येईल असं मला वाटत नाही. आता पुणे स्तरावरील ज्या शाळा आहेत त्यांची यादी कधी घोषित होणार? एक वेळा हा जी आर निघू द्या. हा जी आर निघाल्यानंतर फायनान्सला निधी मागण्याकरता फाईल जाईल. त्या दरम्यान पुणे स्तरावरील शाळांची यादी प्रकाशित करून घेऊ. म्हणजे ही टप्पावाढ जेव्हा होईल तेव्हा पुणे स्तरावरील शाळांना अनुदान नक्की मिळेल हे आपण माझ्याकडून लिहून घ्या. आता हे पेमेंट जमा कधी होणार आपल्या खात्यात? गिरीश महाजनांनी म्हटलं होतं की ते अठरा तारखेला तुमच्या खात्यात येईल. मी असं म्हटलं होतं की ऑगस्ट पेड इन सप्टेंबर मिळेल. मग आता नेमकं काय होणार आहे? बघा, मी तुम्हाला हे पहिलेपासून सांगतोय की विधिमंडळाची मान्यता असल्याशिवाय, विधिमंडळाला हा खर्च दाखवल्याशिवाय तो खर्च करता येणार नाही. मी मुख्यमंत्र्यांना बैठकीत हे देखील म्हटलं, म्हणजे माझ्या बैठकीला संतोष वाघ असतील किंवा जे कोणी असतील त्यांना विचारून बघा तुम्ही. मी हे देखील बोललो मुख्यमंत्र्यांना की साहेब, विधिमंडळाला ही बाब दाखवणं जरुरी आहे, त्याच्यामुळे आपण विधिमंडळात आज एक रुपयाची तरतूद करा, विधिमंडळाची मान्यता घ्या आणि मग निधी द्या. फडणवीस साहेब बोलले होते की तुम्ही काळजी करू नका, आपण विधिमंडळाकडून कार्योत्तर मान्यता घेऊ. आज रोजी मी तुम्हाला कुठून कुठून निधी जमा करून देतो आणि तुमचा पगार करतो. मग आता हे जे तुमच्या सगळं ऐकण्यात येत आहे की डिसेंबरच्या अधिवेशनातच मिळेल, तोपर्यंत मिळणार नाही, अधिकारी स्तरावर तुम्ही जर चर्चा कराल तर मी हेच योग्य आहे, कारण त्याला विधिमंडळाची मान्यता लागतेच. पण जर राजकीय इच्छाशक्ती पाहिली, मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं ते जर करायचं असेल तर त्याला विधिमंडळाची कार्योत्तर मान्यता देखील घेता येऊ शकते. मग आता आज काय होईल नेमकं? आज परत मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगितली, काय आहे आणि काय नाही.
यामध्ये आता निश्चितपणे सोमवार मंगळवारी जाऊन सगळेच आमदार प्रयत्न करतायत, मीही प्रयत्न करतो आहे. मुख्यमंत्र्यांनी मीटिंगमध्ये काय म्हटलं याची जाणीव त्यांना करून देऊन ऑगस्ट पेड इन सप्टेंबर मिळायला पाहिजे असा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहे आणि तो मिळेल देखील. पण तुम्हाला परत सांगतो की शासकीय भाषेत तरतूद विधिमंडळाला दाखवल्याशिवाय तो पगार होऊ शकत नाही असं शासकीय म्हणणं आहे. ते टाळून मुख्यमंत्र्यांकडे हा प्रयत्न ऑगस्ट पेड इन सप्टेंबर तात्काळ मिळावं, बिलं आमची ऑगस्टमध्ये जावी असा प्रयत्न आम्ही सर्व निश्चित करू. आता अजून एक तुम्हाला माहिती द्यायची आहे की युडायस एकतीस जुलैपर्यंत पूर्ण करायचं आहे. शक्य नाही ते आता, याच्यावर कोणी बोलत देखील नाही. एकतीस जुलैला काही दिवस शिल्लक राहिले आहे फक्त, आणि कुठे कुठे विद्यार्थी इनव्हॅलिड आहे किंवा दुसरीकडून म्हणजे साधारणतः निराधार मुलं घ्यायची आहे, त्यांचं व्हॅलिडेशन होत नाही आहे, या सगळ्या भानगडी.